बीड ते अहिल्यानगर रेल्वेला आज हिरवा कंदील दाखवला जाणार आहे, हिरवा झेंडा दाखवला जाणार आहे. आणि या ठिकाणी पाहिलं गेलं तर पूर्ण रेल्वे जे आहे ते या ठिकाणी फुलांनी सजवण्यात आली आहे. प्रत्येक ठिकाणी बीड प्रशासनाच्या वतीनं खूप चांगल्या पद्धतीनं नियोजन या ठिकाणी केलं गेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येत आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार देखील बीडमध्येच आहेत आणि त्यांची प्रमुख उपस्थिती या ठिकाणी लाभणार आहे. मात्र बीडमधील या ठिकाणी माझ्यासोबत महिला आहेत. काय पहिल्यांदाच बीड ते अहिल्यानगर रेल्वे धावणार आहे, काय प्रतिक्रिया बघा?
आम्हाला इतका आनंद होतोय ना की बीड ते अहिल्यानगर जाण्यासाठी सोपा मार्ग झाला आहे आणि कमी वेळात आम्ही अहिल्यानगरला जाऊ शकतो. आमचं कोणतंही काम असलं तर आम्ही पटकन काम करून परत वापस येऊ शकतो. त्यामुळे आम्हाला इतका अत्यंत आनंद झालेला आहे की ही रेल्वे आम्ही उत्सुक आहेत कधी चालू होईल ह्यासाठी.
ताई, मला सांगा, ही कधीपासूनची उत्सुकता होती, म्हणजे आतुरता लागलेली होती, कधी धावते, किती वर्षांना तुम्ही प्रतीक्षा करत होता?
आम्ही खूप दिवसापासून प्रतीक्षित आहेत ह्या रेल्वेच्या. आज आम्हाला खूप आनंद होतो आहे. आम्ही PSC Chausala येथून आलेलो आहेत. इतका आज आनंद होतो आहे की आमचं स्वप्न आज पूर्ण झालेलं आहे सगळं.
प्रत्येक हे पूर्ण जे प्रोजेक्ट उभा टाकला, हे पूर्ण बांधकाम वगैरे झालेलं आहे, बारकाईनं तुम्ही लक्ष देखील केलं असेल. मात्र इथलं जी व्यवस्था जे केलेली आहे, बांधकामाची उभारणा वगैरे ज्या पद्धतीने केली, त्यावर काय प्रतिक्रिया?
खूप छान आहे. खूप आनंद वाटला आम्हाला हे पाहून सगळं.
काय बारकाईनं वगैरे काही लक्ष जर केलं तर काय वेगळं डेव्हलप वगैरे तर केल्यासारखं असं वाटतंय का तुम्हाला? बेसिंग किंवा हात धुण्याचे वगैरे पद्धती असतील, त्याचबरोबर प्रत्येक ठिकाणी बांधकाम वेगळ्या पद्धतीनं फ्रेश आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. ज्या ठिकाणी आपण वेगवेगळ्या रेल्वे स्थानकावर ज्यावेळेस आपण पाहतो तिथल्या आणि इथल्या काय फरक वगैरे दिसतो?
हो सर, जय्यत तयारी आहे. वेगवेगळ्या हात धुण्याच्या पण पद्धती आहेत आणि इथलं म्हणजे वातावरण वातावरण खूप प्रसन्न आहे.
वातावरण एकदम
वाटलंय सर की एक मुंबई पुण्या ठिकाणी आल्यासारखं वाटायला लागले. खूप छान वातावरण वाटतं इथं.
धन्यवाद. तुम्ही कुठून आले?
आम्ही चौसाळा PSC वरूनच आलो.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर या महिलांच्या येत असलेल्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र
बीडमध्ये नाहीत, आम्हाला असं वाटतंय की आज आम्ही एकदम मोठ्या सिटीमध्ये आहेत असं आम्हाला जाणवायला लागलं. ज्या आम्हाला खूप दिवसाच्या अपेक्षा होत्या की आमच्या बीड शहरामध्ये रेल्वे यावी म्हणून, आणि आज आमचे ते स्वप्न पूर्ण झालेले आहेत.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर प्रत्येक महिलांच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद जो आहे तो पाहायला मिळतोय आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र बीडकरांसाठी हा मोठा आनंदाचा दिवस जो आहे तो म्हणावा लागेल आणि प्रत्येकजण याचे साक्षीदार होण्यासाठी प्रत्येक ग्रामीण भाग, शहरी भागातून या ठिकाणी आवर्जून नागरिक या ठिकाणी उपस्थित.